नमस्कार. फायनली आपण पाहतोय इंदूला श्रीकला म्हणत असते, काय हो इंद्रायणी, काय चाललंय काय तुमचं? काय नक्की काय जादू केलीत तुम्ही? कसं काय या मोठ्या अशा घरामध्ये तुम्हाला स्थान मिळालं? त्यावेळेला इंदू म्हणत असते, काय डोकं ठिकाण आहे की नाही तुझं? काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? हा माझा पूर्वनियोजित वाडा आहे. हे वाक्य ऐकल्यावर इंद्रायणीला श्रीकला म्हणत असते, अहो असं कसं शक्य आहे? तुमच्या चेहऱ्यावरून तर वाटतंय की तुमचं पिढीजात कुटुंब कधी श्रीमंत नसणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, श्रीकला हे जरा अतिच होतंय. तुझी बुद्धी निर्बुद्धी झाली आहे का? आणि लक्षात ठेव, तू जे काही काळाकांडी करतेस ना ते सगळं आलंय माझ्या लक्षात. तू जर या घरात येण्याचं स्वप्न पाहत असशील ना तर आत्ताच तुझ्या स्वप्नांना आवर घाल, कारण कधीही माझी एक पंच एक फाईट तुझ्या खोपडीत पडली ना तर चांगलीच वहिवाट होशील तू. त्यावर श्रीकला म्हणत असते, हे असं बोलून तुम्ही मला घाबरवू शकत नाही हा. त्यावर इंदू म्हणत असते, मी घाबरवत नाही आहे, तर मी सत्याची जाणीव करून देत आहे. त्यावर तिथे आलेल्या मोठ्या बाई म्हणत असतात, तुमच्या दोघांचं जे काही चाललंय ना ते अगदी बाहेरपर्यंत ऐकायला येत आहे, तुम्ही काय समजता काय स्वतःला? त्यावर मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही जा तुमच्या रूममध्ये, तुम्हाला इथे कोणी बोलवलेलं नाही आहे. असं आता इंदूला शेवटी मोठ्या बाईंनी म्हटलेलं असतं, उद्धटपणे वागू नकोस, या वाड्यामध्ये तुझ्यापेक्षाही जास्त माझा अधिकार आहे. त्यावर इंदू म्हणत असते, होशमध्ये आहात ना तुम्ही? हा वाडा माझ्या वडिलांचा, त्यानंतर माझा, तुमचा यात काडी मात्र काही वाटा नाही आहे. आणि तरीही तुम्ही या वाड्यावर जर हक्क सांगणार असाल तर तो प्रेमाने आनंदाने सांगा, कुणालाही लुबाडायच्या दृष्टीने नाही. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे मी काय जगाला लुबाडते का असं तुला म्हणायचं आहे? त्यावर लगेचच आता इंदूला स्पष्टपणे श्रीकला म्हणत असते, या वाड्याची एवढीच हौसेपोटी लावसेपोटी आहे ना तुला? मग सांग मला, या वाड्यामध्ये किती काळ राहणार आहेस तू? मी जर माझ्या पद्धतीने सेटिंग लावली ना तर काही दिवसातच या वाड्यातून गप गुमान तुला बाहेर पडावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाईंना स्पष्टपणे इंदूने म्हटलेलं असतं, जे काही आहे ना ते न पटण्यासारखं आहे, डोकं फिरवण्याचं काम करू नका, नाहीतर अधोक्षजला सांगून काठी काढेन आणि एकेकाला फटकावून काढेन. अशातच आता तिथे आलेल्या अधोक्षजने हे वाक्य ऐकलेलं असतं.
अधोक्षज म्हणत असतो, काय चाललंय काय? अशा पद्धतीने या वाड्यामध्ये मोठ्या आवाजात जर कोणी बोललं ना तर खरंच मला इंदूने म्हटल्याप्रमाणे पुढचं कार्य करावं लागेल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजेच अधू तुला काय म्हणायचं आहे? तू आम्हा सगळ्यांना या वाड्यातून हाकलवून लावणार आहेस का? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई उगाचच काही बोलू नको, मला असं नाही म्हणायचं आहे, पण ही श्रीकला माझ्या इंदूच्या विरोधात जात असेल तर तिला धडा शिकवण्यासाठी मी काहीही करू शकतो. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट श्रीकला म्हणत असते, अधोक्षज अरे असं काय करतोयस? काल परवा तर तू माझ्याबरोबर बसून कितीतरी वेळ गप्पा मारत होतास, त्यावेळेला तुला काहीच प्रॉब्लेम नव्हता. आता तुझी बायको काय समोर आहे तर चार चौघामध्ये तू मला तिच्या विरोधात बोलून दाखवतोयस. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, उगाचच खोटं बोलू नकोस, काल परवा तर मी तुला भेटलोच नव्हतो. आणि अशातच आता थेट इंदू म्हणत असते, श्रीकला तू माझ्या नवऱ्याची चार चौघामध्ये अशा पद्धतीने लाज काढू नकोस, तो तुझ्याकडे ढुंकूनही पाहत नाही आणि तू तरीही त्याला जर चार चौघामध्ये अशी बेरोजगार करणार असशील तर मात्र इथल्या इथे दरवाजाच्या मागे ठेवलेला दांडका काढून फटकवून काढीन तुला. हे वाक्य ऐकल्यावर श्रीकला म्हणत असते, जे शक्य नाही ते बोलू नको. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, श्रीकला गप गुमान निघ इथून, वाड्यामध्ये इंदूचीच जास्त चालते, वाडा तिच्या नावावर आहे, ती या मालाची मालकीण आहे. अशातच आता व्यंकू महाराज आलेले असतात. ते म्हणत असतात, काय काय चाललंय काय, खूप मोठा घोटाळा झालाय की काय? त्यावर श्रीकला म्हणत असतात, बरं झालं व्यंकू महाराज तुम्ही आलात, तुम्हीच काय तो न्याय करा. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, न्याय कसला न्याय? त्यावर श्रीकला म्हणत असते, या वाड्यामध्ये मी थोडा वेळ काय आले, तुमच्या या इंदूला प्रॉब्लेम होतो. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, श्रीकला उगाचच खोटं काही बोलू नको, इंदू कशी आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. आणि अशातच आता इंदूला थेट व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू बाळा तुला काय करायचं ते कर, माझा विश्वास आहे तुझ्यावर. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, पाहिलंस श्रीकला, वर थोबाड करून व्यंकू महाराजांना सांगत होतीस ना, तुला काय वाटलं माझे गुरु तुझं ऐकतील? अगं त्यांना माहिती आहे मी किती पाण्यात आणि किती पाण्याबाहेर आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता श्रीकला म्हणत असते, सोडणार नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं आधी निघ इथून, आली मोठी, सोडणार नाही. आणि अशातच आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई इंदूला तर सोडणारच नाही, तुम्हाला पण सोडणार नाही. वेळप्रसंगी माझी साथ नाही दिलीत ना तुम्ही, आता बघा तुमच्या विरोधात कसं रान पेटवते. त्यावर मोठ्या बाईंनी सानकन या श्रीकलेच्या थोबाडीत दिलेली असते. आणि मोठ्या बाई म्हणत असतात, हीच तुझी शिक्षा, तुला काय वाटलं रस्त्यावरून आली आहे का मी, माझ्या तो सानकन कानाखाली देणार? त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई चुकताय तुम्ही, तुम्ही अशा पद्धतीने जर माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केलात ना तर मात्र लक्षात ठेवा, मी श्रीकला आहे. जर माझं डोकं फिरलं तर मी त्या क्षणाला तुम्हाला अज्ञात खोलीत बसून अशा प्रकारे त्रास देईन ना की तुम्ही आयुष्यभर पश्चाताप करत राहाल की का मी या श्रीकलेच्या नादाला लागली. त्यावर मोठ्या बाईंच्या लक्षात आलेलं असतं, अरे बाप रे बाप, ही तर खूपच डेंजर आहे, ही कुठूनही कोणावरही कसाही वार करू शकते, हिच्या नादी न लागलेलं बरं. लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, श्रीकला श्रीकला गप्प बस, उगाचच काही बोलू नको, चुकून काही बोलून जाशील आणि त्याचा त्रास नंतर मला होईल. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, तुम्ही जो आता मला त्रास दिला त्याचं काय? त्यावर मात्र आता श्रीकलेला शांत करीच मोठ्या बाईंकडे वेगळा कोणताच पर्याय नसतो. मोठ्या बाई स्पष्टपणे म्हणत असतात, जे काही चाललंय ना ते माझ्या नकळत चाललं तरी चालेल, पण उभ्या आयुष्यामध्ये पुन्हा कधी तू तुझं थोबाड दाखवू नको. मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, तुमच्या दोघांचं काय चाललंय ना हे जर तुम्हाला असं वाटत असेल की मला कळत नाहीये तर चुकताय तुम्ही दोघं, कारण मला चांगलंच माहिती आहे मी किती पाण्यात आणि किती पाण्याबाहेर आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, गप्प बसा, मगा जर ना चाललेला तुमचा राडा माझ्या लक्षात येत नाही असं तुम्हाला वाटतंय का? या वाड्यामध्ये शांतपणे राहायचं असेल तर आत्ताच्या आत्ता सांगा मला. त्यावर मोठ्या बाईंना व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी तुम्ही ना आत्ताच्या आत्ता श्रीकलेला या वाड्याबाहेर काढा. त्यावर श्रीकला म्हणत असते, मला कुणीही वाड्याबाहेर काढायची गरज नाहीये, मी माझी माझी जाऊ शकते. त्यावर श्रीकलेला थेट इंदू म्हणत असते, तू नाही जाणार, तुला आता ढकलूनच काढलं पाहिजे. इंदूने श्रीकलेला सानकन ढकललेलं असतं आणि श्रीकला उंबरठ्याच्या बाहेर पडलेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच येत्या काळामध्ये श्रीकला ही इंदूचं ऐकेल का? कमेंट करून दाखवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.